नमस्कार मित्रांनो, राम राम. कोंकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आणि आज बघा आम्ही आलो आहे राजापूर रेल्वे स्टेशन. तर आत्ता इथून साडेदहा वाजता रेल्वेने आमचा प्रवास आहे. तर आम्ही आता जातो आहे आंध्र प्रदेश पिठापूर यात्रा. तर तिथे गेल्याच्या नंतर आपण पुढचा सगळा व्हिडिओ आहे तो आपण उद्या सकाळपासून पाहूया. मंडळी, आपण आता पाहतोय राजापूर रेल्वे स्टेशन. तर मंडळी, पाहताय तुम्ही पिठापूर यात्रा ची ही टीम आहे आणि आत्ता रेल्वे सुटण्याची वेळ झालेली आहे बघा. तर मंडळी, तुम्ही पाहताय आता रात्रीचे सव्वा अकरा वाजलेत आणि हे आहे आमची पिठापूरला जाणारी टीम. आणि आता तुम्ही पाहताय समोरून ट्रेन पण आमची आलेली आहे. तर मंडळी, तुम्ही आता पाहताय काल रात्री आम्ही अकरा वाजता रेल्वेनं राजापुरावरून निघालो होतो आणि आत्ता सकाळी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पावणे सातला Mumbai कल्याण या ठिकाणी रेल्वे स्टेशनला इथे आम्ही आता उतरलो आहे बघा.
आने की संभावना है। Two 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 three down Mumbai Sainagar Shirdi Vande Bharat Express is expected on platform number five at six fifty five. Two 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 three down Mumbai Sainagar Shirdi Vande Bharat Express सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर अपेक्षित आहे.
आणि इथून आत्ता थोड्या वेळानंतर
Two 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 three down Mumbai Sainagar Shirdi Vande Bharat Express छह बजकर पचपन मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक पाँच पर आने की संभावना है।
Kalyan स्टेशनवरून Visakhapatnam या रेल्वेनं आम्ही आंध्र प्रदेश या ठिकाणी जाणार आहोत.
Two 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 three down Mumbai Sainagar Shirdi Vande Bharat Express is expected on platform number five at six.
ही पूर्ण आमची टीम आहे.
तर मित्रांनो, आता तुम्ही हे सर्व बसलेली मंडळी पाहताय ना, ही आमची राजापूर ते पिठापूर जाणारी टीम आहे बघा.
पिठापूरला थांबत नाही, सामलकोटला उतरायला लागतं, घेऊन जायला
दुसरी गाडी एस टी
नाही, हे डमडम रिक्षा करून जायचं.
हा स्टेशन.
हिला स्टॉप करून घेतला लोकांनी पुण्याच्या.
बरोबर आहे, कारण बरेच
तर मित्रांनो, तुम्ही आता पाहताय की मुंबईवरून ट्रेन सुटलेली आहे आणि उद्या सकाळपर्यंत आम्ही पिठापूर येथे पोचणार आहोत. मित्रांनो, कर्जत स्टेशनला मिळणारा प्रसिद्ध वडापाव.
तुम्ही गडावर गणा घातले.
एक वडा सांगितलं.
डॉक्टर गेले कुठे?
डॉक्टर तिकडे बसले.
मंडळी, ट्रेनमध्ये कॉफी पिण्याची मजा काही वेगळीच असते बघा.
हॅलो हॅलो, हां हॅलो, हां बोला. हां ठीक आहे. हॅलो हॅलो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहताय मुंबई सोडून आम्हाला चार तास झालेले आहेत आणि रेल्वेचा स्पीड बघा, एकशे पंचवीसच्या स्पीडनं रेल्वे धावते.
मित्रांनो, दिवाळीचा फराळ बघा आत्ता ट्रेनच्या प्रवासात उपयोगी आणला आहे. आत्ता बघा दुपारच्या जेवणाची वेळ झालेली आहे आणि आम्ही मागवलं आहे भाकरी पिठलं.
असंच जरा फिरून आलो. आधी घ्या. झालं नाही ते पिठलं घ्या. पिठलं काढा डिश मध्ये.
तर मंडळी, तुम्ही आत्ता पाहताय बघा, आम्ही मुंबईवरून बारा तास झाले ट्रेन सुटून आणि आत्ता आम्ही आलो आहे हैदराबाद. आणि या ठिकाणी आम्ही ऑर्डर केलेली जेवणाची. तिथे हैदराबादमध्ये जी बिर्याणी मिळते, व्हेज बिर्याणी, ती आम्ही आता ऑर्डर केली आहे. आता आम्ही जेवतोय.
घालीन आणि मग परत तू खाणार नाही. हा, त्याच्यातलं घेऊन बघ रे.
तर मित्रांनो, आता पाहताय तुम्ही, आम्ही रात्रीच्या जेवणामध्ये मागवले आहे हैदराबादची स्पेशल बिर्याणी.
पनीर
पनीर एक आहे ना?
टाकून नंतर टाक पिऊन घे.
आधी बघ.
मित्रांनो, तुम्ही पाहताय मुंबईवरून प्रवासाला सुरुवात केल्याच्या नंतर आज दोन दिवस झालेले आहेत बघा पूर्ण. तरी अजून पिठापूर इथून सोळा किलोमीटर पुढे राहिलेलं आहे.
मित्रांनो, तुम्ही आत्ता बाहेर जी नदी पाहताय ना, या नदीची रुंदी दोन किलोमीटर आहे.
किती वाढले? तीन एक चार.
तर मित्रांनो, तुम्ही आता पाहताय आम्ही पिठापूर रेल्वे स्टेशनला इथे उतरलो आहे. मुंबईवरून चोवीस तासाचा प्रवास केल्याच्या नंतर आम्ही इथे पिठापूर आंध्र प्रदेश या ठिकाणी उतरलो आहे. ही टीम आहे बघा पूर्ण. आंध्र प्रदेश पिठापूर या ठिकाणी आम्ही आता उतरलो आहे मित्रांनो. बघा, हे आम्ही आलेली ट्रेन आता चालले विशाखापट्टणमला चाललेली आहे ती.
सेल्फी मारा.
तर तुम्ही पाहताय आम्ही आत्ता पिठापूर येथे रेल्वे स्टेशनला उतरलो आहे आणि आम्ही आता रूम बुक केले, त्या ठिकाणी आम्ही चाललो आहे. ही आहे आमची पूर्ण पिठापूर यात्रेची टीम. मित्रांनो, तुम्ही पाहताय आता आम्ही रूमवर चाललो आहे आणि रूमवर जाण्यासाठी बघा ह्या अशा प्रकारच्या गाड्या, म्हणजे थोडक्यात रिक्षा आहेत, या या रिक्षाने तिथे जायचं.
पिठापूरच्या देवळात आम्ही सकाळी आलोय आणि आता आमची आंघोळ वगैरे आवरल्यावर इथला एक छान नाश्ता, इडली आणि वडा इथलं फेमस आहे, ते आम्ही खातोय आणि पिठापूरमध्ये.
पिठापूरचं
आणि इडली सोबत नेहमी सांबार असतं, पण ते चटणीसोबत एक लिंबाचं लोणचं आहे, ज्यामुळे त्याची चव आणखी वाढतीये. त्याचाही नक्की तुम्ही आस्वाद घ्या.
अप्रतिम.
हां, आम्ही आम्ही इथं ना पा पाच वर्ष गेले पाच वर्ष आम्ही इथे येतो आहे आणि आमच्याबरोबर प्रत्येक वेळेला बरीच माणसं असतात आणि सगळ्यांना आमचा हा ठरलेलं दुकान आहे. त्या दुकानात आम्ही येऊन तिथे इडली, चटणी, सांबार हे खातो, डोसा खातो आणि माझ्याबरोबर नणंदा असतात, त्या डोसा आणि चटणी खाऊन, सांबार खाऊन त्या बाजूला बसतात. आणि आम्ही जे सगळे अर् अर्धे तरुण वर्ग आणि मधला वर्ग आहे, हा तुटून तिथे पडतो. मिरची भजी वगैरे सगळं काही मिळेल ते खाणच असतो. अक्षरशः आम्ही हाणतोच. आणि ते तिथं म्हणजे प्रसिद्धच आहे, खूपच प्रसिद्ध आहे. यावेळेला मात्र तो मालक बदललेला दिसतोय, त्यामुळे पण चव तीच आहे. सांबार मात्र बदलत नाही, त्याच्यात ती लिंबाची चटणी आली आहे.
तुम्ही घेताय नारळ? मित्रांनो, तुम्ही पाहताय आम्ही आता आलोय श्रीपाद श्रीवल्लभ संस्था पिठापुरम या ठिकाणी. हे बघा, येथे मंदिर आहे.
श्री गुरुदेव दत्त. आज आम्ही आलो आहोत पिठापुरम येथे. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी, जे दत्तगुरूंचे कलियुगातील पहिले अवतार, त्यांचं जन्मस्थान पिठापुरम. इथे त्यांची स त्यांचं मंदिर आहे आणि त्याची त्याथे आम्ही दर्शनाला आलो आहोत. हे मंदिर आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापुरम या ठिकाणी आहे. हे मंदिराचं प्रवेशद्वार आपण पाहू शकता. इथे श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः आपल्या स्वागतासाठी वरती आहेत आणि श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थानम पिठापुरम हे या मंदिराचं नाव आहे. या मंदिराची महती सांगणारा बोर्ड इथे तुम्हाला दिसेल. ते स्थल पुराण. श्रीपाद वल्लभ स्वामी चरित्रामृतात जे सगळं सांगितलेली आहे महती, त्याचं हे सारामृत आहे आणि या स्थानाचं महात्म्य त्या चरित्रामध्ये दिलेलं आहे. मराठी अनुवाद उपलब्ध असतो, तर ते विविध धार्मिक पुस्तकं जिथं मिळतात तिथे हे चरित्र अवेलेबल असतं, तर त्यामध्ये वाचून बरेच भक्त इथे दर्शनाला येतात. पिठापुरम ही श्रीपाद श्रीवल्लभ यांची जन्मभूमी आणि कुरवपूर ही त्यांची तपोभूमी. त्यामुळे दत्तयात्रा करताना आधी पिठापुरम, मग कुरवपुरम, मग कर्दळीवन आणि नंतर मग अक्कलकोट, गाणगापूर अशी यात्रा केली जाते. त्यात आत्ता आम्ही पिठापुरम येथे आलो आहोत.
फोडायचं नसेल, ठेवायचं तरी ते काही चालतं ना, फोडायचं असेल बाहेर.
हां, तर मित्रांनो, तुम्ही आता पाहिलात पिठापूर आंध्र प्रदेश येथील मुख्य दत्त मंदिर. येथे आम्ही आता दर्शन घेतलेलं आहे आणि आता इथून जवळच आजूबाजूला छोटी छोटी मंदिर आहेत, तिथे सुद्धा आम्ही जाऊन दर्शन घेणार आहोत. तर मंडळी, आम्ही आता मुख्य मंदिरातून दर्शन करून आल्याच्या नंतर आता तुम्ही पाहता ही एक रांग आहे इथे बघा समोर. तर ही रांग आता महाप्रसादासाठी लागलेली आहे आणि आम्ही सुद्धा आता महाप्रसाद करण्यासाठी रांगेत राहतोय. मित्रांनो, राजापूर पिठापूर भाग दोनमध्ये आपण आंध्र प्रदेशमधील गोपाळबाबा आश्रम, अन्नावरम, अनघा दत्त मंदिर, कुंती माधव मंदिर आणि कुक्कुटेश्वर मंदिर पाहणार आहोत.